नमस्कार मंडळी, नवरात्रीचे दिवस आले की सगळीकडे एक खास ऊर्जा पसरते. देवीचं पूजन, उपवास, भजन, आरती आणि दांडिया. हा काळ फक्त भक्तीचाच नाही तर नव्या सुरुवातीचा असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, नवरात्री फक्त धार्मिक विधींसाठी नाही तर आपल्या आयुष्याला नवं वळण देण्यासाठी आहे. या 9 दिवसात जर आपण 9 सकारात्मक सवयी मनापासून अंगीकारल्या तर त्या आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. आज मी तुम्हाला त्या 9 सवयी सांगणार आहे आणि मी खात्रीने सांगते, जर तुम्ही त्या फॉलो केल्या तर देवीची खरी कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. दिवस 1, सकारात्मक विचार. पहिल्या दिवशी आपण शैलपुत्रीचं पूजन करतो, स्थिरता आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक. आजचा संकल्प, मी नकारात्मक विचारांना थारा देणार नाही. सकाळी उठल्यावर आरशात बघा आणि स्वतःला बोला, मी सक्षम आहे, मी आनंदी आहे, आजचा दिवस माझ्यासाठी सुंदर आहे. ही एक छोटीशी सवय तुमचं मन बदलून टाकेल, कारण विचार बदलले की आयुष्यही बदलतं. दिवस दुसरा, कृतज्ञता. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीचं पूजन करतो, ती म्हणजे साधना आणि संयमाचं प्रतीक. आजचा संकल्प असा आहे, मी कृतज्ञ राहील. रात्री झोपायच्या आधी वहीत 3 गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. आज मला गरम जेवायला मिळालं, मित्राने साथ दिली, आईने हसून बोललं. अशा प्रकारे कृतज्ञतेची सवय तुमचं मन तक्रारीपासून दूर नेईल, आनंदाने भरून काढेल. दिवस तिसरा, वाचन. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीचं पूजन करतो, ती म्हणजे शांतता आणि स्थैर्याचं प्रतीक. आजचा संकल्प असा आहे, मी दररोज 15 मिनिटं वाचन करेन. पुस्तकं, मोटिवेशनल आर्टिकल, जीवनचरित्र किंवा आध्यात्मिक ग्रंथ काहीही चालेल. मोबाईलवर तासनतास स्क्रोल करण्यापेक्षा हे वाचन तुमच्या विचारांना नवा प्रकाश देईल. थोडं थोडं वाचन आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतं. दिवस चौथा, आरोग्य. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीचं पूजन करतो, ती म्हणजे सर्जनशक्तीचं प्रतीक आहे. आजचा संकल्प असा आहे की मी माझ्या शरीराची काळजी घेईन. दररोज 30 मिनिटं चालणं, योगासन, प्राणायाम सुरू करा. जंक फूड कमी करा, घरगुती जेवणाला प्राधान्य द्या. लक्षात ठेवा, आपलं शरीर हेच खरं मंदिर आहे. त्याची काळजी घेतली की देवी प्रसन्न होते. दिवस 5, ध्यान. पाचव्या दिवशी स्कंदमातेचं पूजन करतो आणि ते म्हणजे मातृत्व आणि शांततेचं प्रतीक. आजचा संकल्प असा आहे की मी रोज ध्यान करेन. सकाळी फक्त 5 मिनिटे डोळे मिटून बसा, खोल श्वास घ्या आणि सोडा. मन शांत होईल, तणाव दूर होईल. ध्यान ही एक अशी सवय आहे जी तुम्हाला आतून शक्तिशाली आणि बाहेरून शांत ठेवतं. दिवस 6, वेळेचं व्यवस्थापन. सहाव्या दिवशी कात्यायनीचं पूजन करतो आणि ती म्हणजे धैर्याचं प्रतीक आहे. आजचा संकल्प असा की मी माझा वेळ नीट वापरेन.
सकाळी दिवसाची 3 अत्यंत महत्त्वाची कामं लिहा. मोबाईलवर वेळ वाया घालवणं कमी करा आणि ती महत्त्वाची कामं आधी करा. वेळेचं व्यवस्थापन केलं की आयुष्याचं अर्ध ओझं हे कमी होतं. दिवस 7, दयाळूपणा. सातव्या दिवशी काळरात्रीचं पूजन करतो. ती म्हणजे अंधार नष्ट करणारी देवी. आजचा संकल्प असा आहे की मी दयाळूपणाची सवय लावेन. दयाळूपणा म्हणजे मोठ्या गोष्टी करणं नाही, कोणाला हसू देणं, एखाद्याला प्रोत्साहन देणं, छोटा मदतीचा हात पुढे करणं, त्याच खरी दयाळूपणाची चिन्ह आहेत. तुमच्या एका शब्दाने, एका कृतीने दुसऱ्याचं आयुष्य उजळू शकतं आणि त्याचं पुण्य परत तुमच्याकडेच येतं. दिवस 8, स्वतःला वेळ. आठव्या दिवशी महागौरीचं पूजन करतो आणि ती म्हणजे शुद्धता आणि आत्मविश्वासाचं प्रतीक. आजचा संकल्प असा आहे, मी स्वतःसाठी वेळ काढेन. आपण सगळ्यासाठी धावपळ करतो पण स्वतःला विसरतो. दिवसातून किमान 15 मिनिटे तरी फक्त स्वतःसाठी ठेवा. डायरी लिहा, फिरायला जा, आवडीचं संगीत ऐका. मी माझी वेळ ही सवय तुमच्या मनाला शांत करेल आणि तुम्हाला आतून आनंदी ठेवेल. दिवस 9वा, स्वप्नाचा पाठपुरावा. नवव्या दिवशी सिद्धिदात्रीचं पूजन करतो आणि ती म्हणजे पूर्णत्वाचं प्रतीक. आजचा संकल्प असा आहे की मी माझ्या स्वप्नांचा पाठपुरावा करेन. आपल्या प्रत्येकाकडे काहीतरी स्वप्न असतात, पण आपण भीती, आळस किंवा समाज काय म्हणेल यामुळे ती सोडून देतो. आजपासून ठरवा, रोज एक छोटं पाऊल तुमच्या स्वप्नाकडे टाका. देवी शिकवते, श्रद्धा आणि धैर्य एकत्र असेल तर अशक्यही शक्य होतं. नवरात्रीचे हे 9 दिवस म्हणजे फक्त उपवास किंवा पूजा नाहीत. हे 9 दिवस म्हणजे स्वतःला बदलण्याची 9 संधी आहेत. या 9 सवयी जर मनापासून अंगीकारल्या तर तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. या नवरात्रीत देवीला फक्त आरतीने नव्हे तर आपल्या कृतीने प्रसन्न करा.